गिरी बालाजीच्या डोंगरावर बसायचं, सोन्याच्या तोडायचं नाही काय नाही, चकरा मारायच्या आणि तिथं मारायचं.
हां
आमचं असं झालं आता.
ह्या 10 वर्षातलं वातावरण कसं वाटतं?
10 वर्षात म्हणजे कुठं मोठं भितडी पाडल्या होत्या कोणाच्या, त्याच्या आज त्याला इथं सुद्धा लावणं झालं नाही.
राहुल गांधी का मोदी?
राहुल गांधी म्हणता येणार नाही, पण मोदी नको.
मोदी.
हां, राहुल तर काय नाही, मोदीच आम्हाला.
हे प्रॉब्लेम पण शेतीचा आहे का सरकारी धोरणाचा आहे?
हे सरकारी धोरणाचं आहे ना.
तवाच्या पारता लय चांगलं चाललं जगाचं, रोड टाकटक झाले.
मग आता सरकार घरं बिरं देत आहे म्हणल्यावर शेतीमालाला भाव देण्याची काय गरज आहे?
का नाही आपण ते आम्हाला नाही ना घर, आम्हाला कसे, आम्हाला घर भेटतच नाहीत आणि भेटणार बी नाहीत.
शेतकऱ्याला नाही समजा.
म्हणजे आमच्याकडे शेती आहे ना.
आतापर्यंत काँग्रेसच्या काळात 300 ते 400 रुपयाला गॅस मिळत होता, त्यांनी डायरेक्ट 1100-1200वर नेऊन घातला.
हां, राम मंदिराने काय पोट भरणार नाही ना. राम मंदिर केलं चांगलं झालं, पण आता हे आपल्याला खायला लागतं ना, ते सुद्धा महत्त्वाचं आहे ना.
मग 370 कलम रद्द केलं.
त्याच्यात ते काय आपल्या शेतकऱ्याच्या हितासाठी एकल्यासाठी साऱ्या देशासाठी आहे ना तिथं.
जसं आता कापूस आला, आता गुजरातच्या कापूस लॉबीच्या समोर झुकून मोदी सरकारनं कापूस आयात केला.
मग जसं आता म्हणजे जातीसाठी आंदोलन झालं तसं शेतकऱ्यासाठी आंदोलन व्हायला पाहिजे का?
हो, व्हायला पाहिजे म्हणजे काय, म्हणजे व्हायलाच पाहिजे लगेच.
बरं,
आता खरं तर मागच पाहिजे होतं, पण ते आता हे बाकीच्या मुद्द्यामुळे ते राहिला ना मुद्दा.
कापसाला भाव आहे का?
आहे ना, 8,000 का थोडा झाला काय?
तर तुम्हाला काय वाटतं याचे कारण काय आहेत?
याचे कारण म्हणजे BJP सरकार.
राम मंदिर केलं चांगलं झालं, पण आता हे आपल्याला खायला लागतं ना.
आपण म्हणतो की आमचा केंद्राशी काही संबंध नाही, पण खरं तर शेतकऱ्याचा संबंध आहे केंद्राच्या धोरणाशी.
पण हायवेमध्ये जमिनी गेल्यावर जर लोक श्रीमंत बी झाले ना.
झालं का? पण आता पन्हाळ्यातून आल्यानं मोरीतूनच जाणार ना. पैसे किती जरी आले ते शेवटी आजार अमर नाहीत ना पैसे. जमीन आजार अमर आहे.
काका राम राम.
राम राम राम.
राम राम. लय निवांत.
निवांत का आता, काम नाही धंदा नाही दुसरा, काय आता काय काम, काय काम नाही ना आपल्या मागं आता.
हो, उन्हाळ्याचे काय काम. हो हो हो. सध्या राजकारणाचं बिल आहे जरा माहोल आहे.
म्हणजे बराच चर्चेत, राजकारणाच्या चर्चेत सर्वत्र आता.
हो फुल. हो हो, आपल्या आवडीचा विषय असतात ना गावगाड्यामध्ये.
हो हो,
राहुल गांधी बी पाहिजे तितकं ॲक्टिव्ह नाही, पण देशाला दुसऱ्या नेतृत्वाची गरज आहे.
आता 60 वर्ष होती ना ते, 60 वर्ष काहीच नाही केलं, काहीच नाही केलं 60 वर्षात.
काहीच नाही केलं म्हणजे काय काय कसं काय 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 नाही
काय म्हणजे काय, आम्हाला भाकरी खायला नव्हतं.
खरं खरं मोकळेपणा
म्हणजे खरं म्हणजे शेतीसाठी, म्हणजे शेतकऱ्याच्या भावासाठी राजे राहुल गांधी बराच राहणार.
बरं नाही.
हा.
परंतु 10 वर्षामध्ये जर आता बघितलं तर प्रचंड अशी निराशा मोदीच्या म्हणजे धोरणामधून झाली, जी शेतकऱ्याची झाली, शेतमजुराची झाली. ग्रामीण भागामध्ये सहसा जास्त म्हणजे मोदीच्या विरोधात असंतोष लाट आहे.
राहुल गांधी आल्यावर काही फरक पडेल का?
नक्कीच काहीतरी बदल होणारच ना, कारण की त्यांना पण आता माहीत झालं आहे की आपण काय केलं, काय झालं?
बरं, काय झालं? हां, हो हो.
म्हणजे मोदीचं नेतृत्व आहे की 10 वर्षापूर्वी आपण म्हणजे सगळ्यांनी आपणच स्वीकारलं की जे 70-60 वर्षामध्ये काँग्रेस भ्रष्ट झालं किंवा काँग्रेसचे सत्ते आर्थिक आणि सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी जे हे केलं ते सोडून आपण एक मोदीने आपल्याला एक नवी दिशा दाखवली किंवा एक आशा दाखवली म्हणा समाजाला.
आर्थिक भ्रष्टाचार अशा म्हणजे
भाकरी खाणं नव्हत्या, सुगडी होती त्याच्या काळात, काँग्रेस काळात.
सुकडी तर लय भाकरीपेक्षा पौष्टिक असती.
हां, सुगडी फक्त होती, काहीच नव्हतं. आता 6,000 आले, शिंदेचे 6,000 आले, 12,000.
12,000. 12,000. ह्या 10 वर्षातलं वातावरण कसं वाटलं तुम्हाला
10 वर्षात म्हणजे कुठं मोठं भितडी पाडल्या होत्या कोणाच्या, त्याच्या आज त्याला इट सुद्धा लावणं झालं नाही, टोपलं बरं सिमेंट सुद्धा लावता नाही आलं आम्हाला 10 वर्षामध्ये.
ह्या 10 वर्षामध्ये?
10 वर्ष
पेट्रोलचे दर वाढले, गॅसचे दर वाढले, हे न परवडणारे दर आहेत.
हे प्रॉब्लेम पण शेतीचा आहे का सरकारी धोरणाचा आहे?
हे सरकारी धोरणाचं आहे ना.
तवाच्या पारता लय चांगलं चाललं जगाचं, रोड टाकटक झाले.
रस्ते काँग्रेसने केलेत असं काही नाही. हा, रस्त्याच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रातून नितीन गडकरी साहेबांना मान द्यायला पाहिजे.
बरोबर.
ह्या गोष्टीची आम्ही मताचे 100% सहमत आहेत.
रस्ते केले काय एखांबारला हायवे जातो 6 महिन्यात 12 महिन्यात एक बार. आपल्यासारखे आमच्यासारखे हे शेतकरी चांगल्या लोकांना फायदा हायवेचा, आम्हाला काय फायदा त्याचा?
बरं. हो हो.
आणि भावाचा झाला प्रश्न. आता तुम्ही सोयाबीन मागं 4-5 वर्षापूर्वी 4-5 म्हणजे 6-7 हजार भाव होता, आता 4300 भाव आहे.
तुमच्याकडे काय माल होता यंदा?
आमच्याकडे काय कापूस, तुरीला काय भाव हे असं, याच्यामुळे तुरीची सरासरी लावलेच नाही, पाऊस कमी होता म्हणून तुरीला शेंगा येत नाहीत हलक्या रानाने, म्हणून आम्ही तुरी लावल्याच नाहीत ना जास्त. काय कापूस आता 6,000 रुपये घातला आम्ही.
सोयाबीन होतं? कापसाला भाव आहे का?
आहे ना, 8,000 काय थोडा झाला काय?
पण आता कुठं कुठं फरक राहिले.
बरोबर बरोबर.
आणि कापसाचा बी कापूस मला वाटतं गेल्या 2 वर्षापूर्वी 10 ते 12 हजार रुपये कापूस विकला होता, आज कापूस 7 ते 8 हजार विकायला लागला.
बरं बरं. कापसाला किती भाव असायला पाहिजे?
कापसाला म्हणजे 9,000च्या पुढंच पाहिजे, 12,000पर्यंत, 12,000पर्यंत. उगं काय 20,000 म्हणलं म्हणून काय भेटणार नाही तर, आणि ते काय शक्य नाही त्या गोष्टी, तर 9,000च्या पुढंच पाहिजे.
बरं. हो.
आज अरे अहो, काँग्रेसच्या काळात 300-350 रुपये मी ऐकलेला कापूस आहे.
8,000, 8,000त धकत? कोणत्या साली?
ते लय झालं.
तरी साल सांगा ना.
नाही चाल काय तरी 80 80.
नाही नाही, तरी सांगा ना. हा, 80 साली. तेव्हा सोनं काय भाव होतं? सोनं सोनं काय काय कमी होतं ना?
सोनं कमी होतं होतं ना.
काँग्रेसच्या काळामध्ये शेतकऱ्याचं आर्थिक उन्नती 100% झाली नाही असं ग्राह्य धरल्याच आहे. 100% नाही झाली. आणि कोणताही सरकार जर आलं तर शेतकरी 100% उन्नती करू शकत नाही.
या 10-5 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये कुठं कोणाच्या खेड्यापाड्याने कोणाचं घरसुद्धा नाही. जे काय बांधकामं सुरू असतील ते सरकारी देत, ती काय ते घरकुल का काहीतरी हा सगळ्याला नाही, पण जे ते असतील ते सरकारी म्हणजे घरकुलच येत ना.
म्हणजे घरकुल सगळ्याला दिले काय? हां.
आम्हाला तर काय रुपये जाऊ का ना कशाचा
मग आता सरकार घरं बिरं देत आहे म्हणल्यावर शेतीमालाला भाव देण्याची काय गरज आहे?
नाही, आपण ते आम्हाला नाही ना घर, आम्हाला कसे, आम्हाला घर भेटतच नाहीत आणि भेटणार बी नाहीत, आम्हाला नाही भेटत.
शेतकऱ्याला नाही समजा. कसं काय?
म्हणजे आमच्याकडे शेती आहे ना, हां शेती असून त्याच्यात म्हणजे भाव नाही त्याला.
बरं बरं. तर तुम्हाला काय वाटतं याचे कारण काय आहेत?
याचे कारण म्हणजे BJP सरकार.
बरं.
कारण की यांनी शेतीमालाला भाव नाही दिलेला.
यांनी ट्रॅक्टरमध्ये कापूस विकायला नेलाय का?
नाही.
यांनी कापूस कशात नेला विकायला? बैलगाडीत.
बैलगाडीत नाही तर डोक्यावर गथुडी नेली असेल.
यांनी डोक्यावर. यांनी हॉटेलमध्ये जेवलेत का?
नाही.
यांनी कुणाचं अन्न खाल्लंय? 3-3 दिवस मुक्काम केलाय बिटाला.
हो हो, बिटाला.
आज याला माहिती आहे का इथून ट्रॅक्टरला डिझेल किती लिटर लागते, कापसाचा भाव किती आहे, तिथे फेडरेशनला भाव कापूस जातो का, फेडरेशन नंबर किती लागतो, 7/12ची नोंद करावं लागती, नवरा बायको सोबत न्यावं लागतं, पुन्हा त्याला बायकोची आटे, पुन्हा त्याला बायको आणावं लागते सोबत, आणणारा बायको लागती, सगळ्या गोष्टी.
बरोबर. आणणाराला बायको लागते. खरं आहे, खरं आहे.
हा.
हा. काय केल्यानं शेतकऱ्याचं बरं होईन असं वाटतं तुम्हाला?
म्हणजे आयात निर्यात जर समजा शेतकऱ्याकडे जर समजा पाहिलं, शेतकऱ्याच्या समजा याच्याकडे जर पाहिलं तर त्याच्यावर जर समजा शेतकरी जरा जगतील चांगली, नाही तर मग असं केलं तर संपून संपून पदर म्हणजे गाव सोडून जाणं लागेल, शेती सोडून मुंबई समजा शहरामध्ये जाणं काहीतरी दुसरी मजुरी करणं, असं तर जगूच शकत नाही.
बरं बरं.
महागाई भरती झाली, शेतीमालाचे भाव कमी झाले.
आता आयात निर्यात धोरण हे शेतीशी संबंधित आहे आणि पूर्णपणे मोदीचं धोरण हे शेतकरी विरोधी आहे. खरं तर आपण आपलं जे शेतीचं आपण म्हणतो की आमचा केंद्राशी काही संबंध नाही, पण खरं तर शेतकऱ्याचा संबंध आहे केंद्राच्या धोरणाशी आहे.
परंतु आज विद्यार्थ्याचे का हाल येतं, आज शेतकऱ्याचे किती आत्महत्या व्हायला, याच्यावर तुम्ही जाणूनपूर्वक काय करताय?
आणि त्याने जरा समजा शेतकऱ्याचं जर हे तर समजा शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये याच्यासाठी जर आयात थोडी कमी केली तर फायदा होतो ना आम्हाला.
बरं बरं.
असं
जसं आता कापूस आला, आता गुजरातच्या कापूस लॉबीच्या समोर झुकून मोदी सरकारनं कापूस आयात केला, सोयाबीन आली तेल आयात केलं, कांद्याचे भाव वाढले की कांदे आयात करून इथले भाव पाडले, म्हणजे डाळीचे भाव पाडले.
पुन्हा निर्यात बंदी पण.
एकंदरीत शेतीचे भाव ज्यावेळेस वाढण्याची शक्यता वाटन त्यावेळेस मोदी परराष्ट्रातून परदेशातून म्हणजे जी लॉबी आहे, ज्याला आपण भांडवलदार लॉबी म्हणतो, त्या भांडवलदार लॉबीला झुकून शेतकऱ्याच्या शेतीमालाचे भाव पाडण्याचा कार्यक्रम आतापर्यंत मोदींनी केला आहे.
चार मुलं इथं आणि ते सगळे बेरोजगार आहेत.
हो हो हो.
हां, तर ते ह्याच्यावर तुमचं काय मत आहे? म्हणजे काय कशामुळे बेरोजगार झाले ते?
त्यावेळेस शेती होती एका एकाला 50 एकर, त्याला आर्थिक परिस्थिती, शिक्षण याचं महत्व जुन्या लोकांना काही वाटत नव्हतं, कारण घरीच करायचं, घरीच खायचं, करडी घरीच पैदा करायच्या, तयार करायच्या, तेल घरीच आणायचं.
बरं. हं, हं. हो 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 हो. तिला हो हो.
त्याला जरा पुढा केवढा काय माहितीये का?
नाही.
आणि मुळात ह्या ज्या पिढीने भोगलेलं आहे काँग्रेस वगैरे म्हणतात, यांनी नाही भोगलं, यांच्या वडिलांनी कष्ट केलेले ते यांनी खाल्लेलं आहे फक्त.
हां. हो हो.
आमचं नुसतं घोकायचं झालं, ती गिरीबालाच्या डोंगरावर बसायचं, सोन्याच्या तोडायचं नाही काय नाही, चकरा मारायच्या आणि तिथं मारायचं, आमचं असं झालं आता.
होय. हां. हां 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 हां. मग गंज सोन्याचं हे पण वर.
हो, पण खाली उतारता येत नाही आणि काहीच नाही, असं भानगड होऊन बसली.
हो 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 हो.
कारण की आतापर्यंत काँग्रेसच्या काळात 300 ते 400 रुपयाला गॅस मिळत होता, त्यांनी डायरेक्ट 1100-1200 वर नेऊन.
आता त्यांचा असा मुद्दा आहे की आम्ही विकास केला, बरोबर आहे, काही बाबतीमध्ये समजा रोड केले किंवा इतर परराष्ट्र धोरणामध्ये काही सुधारणा झाल्या किंवा वारंवार राम मंदिराचा मुद्दा मानतात, परंतु राम मंदिराचा मुद्दा हे भावनिक मुद्दा आहे. शेतकरी जो कष्ट करतो त्याला राम मंदिराशी काही घेणं नाही, कारण शेतकऱ्याच्या हृदयात राम बसलेला आहे.
हां, राम मंदिराने काय पोट भरणार नाही ना.
राम मंदिर केलं चांगलं झालं, पण आता हे आपल्याला खायला लागतं ना, ते सुद्धा महत्वाचं आहे ना.
मग 370 कलम रद्द केलं,
त्याच्यात ते काय आपल्या शेतकऱ्याच्या हितासाठी एकल्यासाठी साऱ्या देशासाठी आहे ना तिथं
पण हायवेमध्ये जमिनी गेल्यावर जर लोक श्रीमंत बी झाले ना.
झालं का? पण आता पन्हाळ्यातून आल्यानं मोरीतूनच जाणार ना. पैसे किती जरी आले ते शेवटी आजार अमर नाहीत ना पैसे, जमीन आजार अमर आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
बरं का, ST आहे का नाही फुकट?
ST हो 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 येते का?
मग हो,
आता तुम्हाला जायचंय तर गाडी येणार का तुम्हाला?
गाडी कुठेतरी येत ना, जांभला भेटेल.
म्हणजे इथून तिथं पायी पायी जायचं झालं का?
आणि मग जांभून जायचं जा नाही इथं जा रोज घंटे घंटा गाडी कशी येईन गावात, घंटे घंटा कशी येईन गावात?
म्हणजे म्हणजे आत कसं काय? अहो तिथं मुंबईला ना दर 5 मिनिटाला एक हे येते.
नाही नाही, आता मुंबईचं आपल्या कोट्याची तुलना कशी करता येईल?
कसं काय नाही करत, इथं माणसं तिथं माणसं, ते मोदीला मतदान करते, हे मोदीला मतदान करते.
नाही नाही, कशी नाही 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 इथं.
मग जसं आता म्हणजे जातीसाठी आंदोलन झालं तसं शेतकऱ्यासाठी आंदोलन व्हायला पाहिजे का?
हो, व्हायला पाहिजे म्हणजे काय, म्हणजे व्हायलाच पाहिजे लगेच. आता खरं तर मागच पाहिजे होतं, पण ते आता हे बाकीच्या मुद्द्यामुळे ते राहिला मुद्दा.
बरं
ज्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण होते की शेतीसाठी किंवा आर्थिक प्रश्नासाठी भांडायचं असतं त्यावेळेस समाज एकत्र येत नाही. परंतु तुम्ही एखादा जातीचा किंवा धर्माचा विषय काढा तर सगळे जातीचे किंवा धर्माचे लोक एकत्र येऊन ते लढा देतात. म्हणून आज खरी गरज आणि हे आरक्षणाचा जो लढा आहे हे खरा शेतीच्या असंतोषामधला लढा आहे.
बरं ते दिल्लीतलं जे आंदोलन केलं त्याचं कसं काय वाटलं तुम्हाला? पण दिल्लीमध्ये सरकारनं येऊनच दिलं नव्हतं द्यायला, मग त्याच्या वाटात खिळे बिळे ठोकले, हे केलं, त्यांना बॅरिकेड टाकली, अशा भीती बांधल्या.
हो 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 ना. नाही आता हे काय व्हायला म्हणजे आता हे सरकारची म्हणजे हुकुमशाही जास्त हुकुमशाही दिसायला लागली. म्हणजे आंदोलन करायचं तर शेतकऱ्याचा अधिकार आहे ना, प्रत्येकाचा अधिकार आहे.
हो.
आहे का ते मागण्या मान्य व्हायचं नंतर काय होईल, पण आंदोलन करूनच जर देत नसले तर मग ते बाकीचा तर प्रश्नच संपला.
ही खरी गावगाड्याची खदखद आहे आणि याच्यातूनच आपल्या महाराष्ट्रासमोर म्हणा, देशासमोर म्हणा, काय प्रश्न येतं हे आपल्याला कळायला सोपं जातं. शेतकऱ्याला शेतीमालाला नीट भाव नाही, शेतकऱ्याला संरक्षण नाही, अवकाळी पाऊस आहे, तर ह्याच्या मागची खरी कारणं काय आहेत?
हो.
तर ती आता सरकारनं आत्मचिंतन करून शोधण्याची गरज आहे. ते तर सांगतायत की बुवा शेतीमालाला नीट भाव नाही, पूर्वी खूप सारी शेती होती म्हणून हे प्रश्न उद्भवत नव्हते, पण आत्ता जे येतं हे आत्ताचे प्रश्न जे आहेत ते फक्त आणि फक्त सरकारी धोरणामुळे आहेत. आपण याला जरी रिकामी पंचायत म्हणत असलो तर ही खऱ्या अर्थानं रिकामी नाही, ही खूप महत्त्वाची आणि पंचायतच आहे. धन्यवाद.